Friends, hello friends, good morning. तर कसे आहात सर्वजण? तर तुम्हाला जसं पाठीमागचा आपला व्लॉग आलेला की आम्ही गेलेलो शॉपिंग करण्यासाठी मॉलमध्ये. तर मॉलमधली शॉपिंग म्हणजे थोडेसे क्लॉथ्स वगैरे, म्हणजे कपडे वगैरे घेतल्यानंतर आम्ही गेलतो जस्ट टाईमपास करण्यासाठी मिस्टर डी आय वायला. तर मग डी आय वायला गेल्यानंतर तुम्हाला माहीत आहे किती सारी शॉपिंग होती. तर मिस्टर डी आय वाय वेस्टर्नच्या थोडंसं टॉप फ्लोअरला आहे, जिथे फूड सेक्शन आहे त्या फ्लोअरलाच हे आहे. तर ॲज युजली ते गर्दी तर नेहमी असतेच, का तरी ते लहान मुलांचे वगैरे आर्ट अँड क्राफ्टचा ज्यांना शौक आहे खूप जास्त त्यांची तरी ते खूपच जास्त गर्दी असते. आणि हा थोडासा फूड पार्कचा हे आहे, तुम्हाला थोडंसं दाखवलं आहे. तर स्टार्ट केलं तर मी इथून. आता ह्या बॅग वगैरे आणि इकडे याचं कलेक्शन भरपूर सारं आहे, त्याच्यामुळे हे काही आम्ही घेतले नाही. आणि हे जे आपले आहे डोअर मॅट वगैरे, त्याच्यानंतर रूममध्ये टाकायचे मॅट वगैरे आहेत. तर पाऊच वगैरे पण आम्ही इकडे आहेत बऱ्यापैकी. तर आम्हाला मेन म्हणजे पाहिजे होतं, मी पाहत होते की क्लिपा वगैरे पाहायला आलते मी. आणि त्याच्यानंतर मग हे टेडी बेअरचं सेक्शन आहे. पहा किती छान छान टेडी बेअर आहे तिथे, मस्त मस्त. तसं ते हॅमलेस आहे तिथे पण टेडी बेअर वगैरे असतात, पण हे पण टेडी बेअर वगैरे छान असतात तिथे. थोडं डी आय वायला थोडंसं रिजनेबल असतं. आणि मी जसं की तुम्हाला सांगितलं की मी तुम्हाला मॉलची शॉपिंग दाखवणार आहे, पण ती रिजनेबल प्राईजमध्ये जे काही आपल्याला मिळतं ते मी दाखवणार आहे. खूप कॉस्टली काही घे घ्यायला वगैरे घेणं वगैरे ज्याला परवडतं ते घेतं, ज्याला नाही परवडत त्यांच्यासाठी हा व्लॉग आहे की तुम्ही काय शॉपिंग करू शकता, रिजनेबल प्राईजमध्ये कुठे शॉपिंग करू शकता आणि ब्रँडेड वस्तू आणि चांगल्या वस्तू तुम्हाला इथे मिळून जातात, छान मिळून जातात. अगदीच काही इथे स्वस्त नसतं, पण बऱ्यापैकी स्वस्त बऱ्यापैकी स्वस्त असतं. असं खूप जास्त महाग नसतं की आपण काहीच घेऊ शकणार नाही असं नसतं. तर हे पहा अशा प्रकारे इथे मग होते आर्ट अँड क्राफ्टचं खूप सुंदर सुंदर सामान असतं. आणि आमच्या अन्वीचा आवडता सेक्शन आहे हा. पहा, का नाही आवडणार, सगळ्याच मुलांना हा सेक्शन अगदी फेवरेट असतो, अगदी आवडणारा असतो. अगदी आमच्या इकडे पण डी आय वाय आहे, प्रत्येक ठिकाणी असतं मॉलमध्ये किंवा आता छोटे छोटे आउटलेट्स बाहेरही निघालेले आहेत. पण इथं थोडंसं आहे म्हणजे छान मिळते तिथं वस्तू. जर आपल्याला तिकडं दुसरीकडं कुठं काही नाही मिळाल्या तर हे थोडंसं मोठं आहे, त्याच्यामुळे इकडे मिळूनच जातं शक्यतो. आणि मग हे आर्ट अँड क्राफ्टचं सगळं सामान होतं इथे, सगळं काही आर्ट अँड क्राफ्टचं होतं आणि खूप सुंदर डेकोरेशनसाठी वगैरे अशा मस्त मस्त इथे होत्या. ज्या ज्यांच्या मुलांना आर्ट अँड क्राफ्टचा शौक असतो, मला असं वाटतं की सगळ्याच मुलांना हल्ली शौक आहे आर्ट अँड क्राफ्टचा. तर सगळ्यांसाठीच म्हणजे हा सेक्शन म्हणजे फेवरेटच आहे, तिथून काही ना काहीतरी घेणारच. आता आम्ही अन्वीला सांगितलं होतं की आपल्याकडे खूप साऱ्या आहे, तिची एक्झाम येणार होती नेक्स्ट मंडेपासून. तर आम्ही तिला सांगितलेलं की तू आत्ता काही घेऊ नको, आपण इकडे येतच असतो, मग त्यावेळेस आपण घेऊयात. तर अन्वीला मग हे जे गिफ्ट होतं ना, मी असंच आमच्या पाहुण्यांमध्ये एका जणांना दिलेलं, मग अन्वीला ते दिलतं म्हणून मग तिला तिला मी सांगितलेलं द्यायच्या वेळेस की मी तुला परत गेले की घेईल. मग तिला चाललेलं की ते मला घे प्लीज घे असं तिचं चाललं होतं. आणि एवढ्या पेन्सिल काही यूज होत नाही, पण असं असतं मुलांचं, तुमच्या पण मुलांचं असंच असेल. आणि हे पहा इथे आहेत वास फ्लावर पॉट्स वगैरे खूप सुंदर सुंदर आहेत, छोटे छोटे. माझं तर हे खूप फेवरेट आहे, का तर मी ग्रीनरी किंवा याची खूप शौकीन आहे.
झाड, पेड, पौद्याची खूप शौकीन आहे. आणि अशा प्रकारे इथे डेकोरेशन तुम्ही घरामध्ये डेकोरेट वगैरे करू शकता. तर अशा प्रकारे होतं. मी आत्ताच जस्ट आयकियामध्ये व्हिजिट केली होती, त्याचे पण मी व्हिडिओज टाकलेले आहेत शॉर्ट्समध्ये. तर आपले ना व्हिडिओ लाँग व्हिडिओपेक्षा शॉर्ट्स व्हिडिओ जास्त येतात, ते तुम्ही नक्की पहा. आयकिया मॉलचे मी असे व्हिडिओज टाकलेले आहेत. आयकिया मॉल नक्कीच डी आय वायपेक्षा भारीच आहे, म्हणजे तिथे जास्त प्रमाणात असतं सामान. इथे आहे थोड्या म्हणजे तीस टक्के वीस टक्के त्याच्या प्रमाणात. आणि हा आहे गर्ल्स सेक्शन, सगळ्या गर्ल्सचा फेवरेट. मग तुम वुमन्स असू द्या, then girls असू द्या, कोणत्याही एज ग्रुपसाठी हा गर्ल्स म्हणले की हा फेवरेट सेक्शन असतो. आता आमच्या अन्वीला घ्यायचं होतं, तिला काहीतरी क्लिप्स वगैरे तिथून घ्यायच्या होत्या. तर हे आहे पाऊच वगैरे आहेत. जर तुम्ही मुलांना काही प्रोजेक्टचं सामान वगैरे देत असाल तर ह्या छोट्या छोट्या पाऊचमध्ये घालून दिलं तर होतं. माझ्याकडे हे पाऊच आहेत. आणि तुम्ही बड्डेसाठी मुलांना रिटर्न गिफ्टसाठीही छान ऑप्शन आहेत. हे नाही म्हणते मी की पाऊच वगैरे जे आहेत ना ते रिटर्न गिफ्टसाठी छान ऑप्शन आहेत. आता हे पोते तुम्ही संक्रांतीला वाण म्हणूनही देऊ शकता, तर छान ऑप्शन आहे. इथे तुम्हाला छान ऑप्शन्स मिळतील डी आय वायमध्ये. संक्रांत आता येतच आहे जानेवारीमध्ये, तर ह्याच्यामध्ये युजफुल वस्तू असतात. त्याचप्रमाणे कन्यापूजनलाही तुम्ही इथल्या वस्तू देऊ शकता, हे पण छान ऑप्शन आहे. तर अशा प्रकारे कार्ड्स वगैरे दिवाळीला जेव्हा कार्ड्स वगैरे लागतात तर ते पण इथे मिळून जातं. तर कोणी डी आय वायला कधीच व्हिजिट केली नसेल तर माझा हा व्हिडिओ पाहून तुम्ही व्हिजिट करू शकता. आता हे जे वरचे मोठे मोठे कंपास दाखवत होते ना, मी ह्या खूप साऱ्या बड्डे पार्टीजना दिलेल्या आहेत. तर बड्डे पार्टीजना देण्यासाठी गिफ्ट म्हणून पण त्या छान आहेत. हे बघा, हे पाऊच मुलांना छोटे, आपल्या घरी कोणी मुलं वगैरे येतात, लहान मुलं वगैरे येतात, तर त्यांना गिफ्ट देण्यासाठी आपण आणून ठेवू शकतो. इमर्जन्सी म्हणजे आपण त्यांना हे गिफ्ट देऊ शकतो. तर कशी वाटली माझी आयडिया? आणि हा आहे हेअर बँड्स. आता हेअर बँड्स आणवीला एक दोन तीन घ्यायचे होते, पण मला ना आवडले नाहीत, म्हणून मी इथून एक दोन तीन नाही तर काहीच नाही घेतले इथले हेअर बँड्स. तर मी घेईल, म्हणजे मला जो पाहिजे होता कलर वगैरे तो नव्हता, आणि जो पाहिजे होता तो एकदम वरती होता आणि वरती काढून देणारं कोणी नव्हतं, म्हणून मी ते घेतलं नाही. आणि तो ब्रेसलेट वगैरे आहेत गळ्यातले, तर गळ्यातले वगैरे तर मी आणले आहेत. तिथे रबर बँड वगैरे, हेअर बँड वगैरे आहे छान छान. तर इथले हेअर बँड वगैरे मी घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे इथं कानातली इयरिंग्स वगैरे पहा, मिरर किती सुंदर आहे. आणि असे हेअर बँड वगैरे मी घेतले आहेत एक दोन. हे असे रेडमधूनच घेतलेलं आहे, याच्यातून थोडासा मोठा पण त्याचं जे खालचं आहे ते थोडंसं छोटंसं घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं कोंब आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे क्लचर आहेत, खूप सुंदर सुंदर क्लचर होते. आणि इथले दोन क्लचरही मी घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे मग क्लचर, रबर बँड, इयरिंग्स वगैरे सगळं काही इथं अवेलेबल आहे. तर तुम्हाला थोडीशी मी डी आय वायची टूर दिलेली आहे की तिथे काय काय ऑप्शन्स असतात वगैरे. तर हे सगळे ऑप्शन्स आपण संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकतो. आता इथे होतं कोंब वगैरे होते, यातले एक दोन कोंब अन्वीकडे आहेत. तर लाकडी पण आहे आणि ह्याचा पण आहे, दुसरा पण आहे जो आपण म्हणतो ना बार्बीचा, तो पण आहे अन्वीकडे.
आणि अशा प्रकारे क्लिप्स क्लिप्स वगैरे काय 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 जे फर्स्ट क्रायला सामान मिळतं ते मोस्टली इथे मिळूनच जातं. आणि व्हिजिट केलं तर इथं जाऊन घ्यायला काही हरकत नाही. आता तिथं छोटे छोटे पाऊच वगैरे होते. इथं लेडीज बेल्ट मी यासाठी व्हिडिओ काढला आहे की आपल्याला आपला छोटा मोठा लेडीज बेल्ट हवा असतो, मग तो तिथं पाहून तुम्ही तो लेडीज बेल्ट ना असा घेऊ शकता की लेडीज बेल्टमध्ये पण जीन्सवरती घालायला वगैरे आहे. त्याच्यानंतर या स्कूल बॅग वगैरे आहेत, खूप छान छान स्कूलच्या बॅग्स वगैरे होत्या. त्यानंतर सेलोटेप वगैरे आपल्याला लागतातच, प्रत्येक साईजचा सेलोटेप वगैरे अवेलेबल असते. एक दोन तीन सेलोटेप प्रत्येक साईजचे घरी नेऊन ठेवले ना कधी पण आपल्याला कामी येतात. हे असे डायरीज वगैरे आहेत. त्याच्यानंतर ह्या अगेन बॅग्स होत्या, कुठे ट्रॅव्हल बॅग वगैरे छोटीशी आपण जी फ्लाईटमध्ये वगैरे बसतो तेव्हा यूज करण्यासाठी होत्या. त्यानंतर हे कपडे सुकवण्यासाठी, फ्रूट्स ठेवण्यासाठी फ्रूट बास्केट वगैरे आहेत. हे कपडे सुकवण्याचे चिमटे वगैरे आहेत. हे पहा, हे फ्रूट्सचे बास्केट वगैरे आहेत. त्याच्यानंतर कबर्ड्समध्ये लावायला, वॉर्डरोबमध्ये लावायला तुमच्या हँगर वगैरे आहेत. तर अशा प्रकारचं सामान इथे मिळून जात होतं. जर आपण किचनमध्ये एका साईडला जर हे ठेवलं तर ऑइलच्या बॉटल वगैरे आपण ठेवू शकतो. जर तुमचं किचन मोठा असेल तर, किंवा छोटा असेल तरी स्टोरेज म्हणून ते वापरू शकतो. आणि त्याचप्रमाणे इथे होतं मग पायपुसण्या वगैरे होत्या, डोअरमॅट ज्याला म्हणतो आपण ते छान असतात त्या. आपण त्या पाहून घ्यायच्या असतात की खाली पाय घसरतो कधी कधी डोअरमॅटवर, खाली टाकून त्याच्यावर पाय देऊन पाहायचा असतो की त्याच्यावर पाय तर घसरत नाही आहे ना. आणि ह्या छोट्या क्यूट अशा बॅग होत्या सुंदर अशा ट्रॅव्हलसाठी. आपण छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या पिकनिकला वगैरे जातो तेव्हा टिफिन वगैरे याच्यामध्ये घेऊन जाऊ शकतो. अशा प्रकारच्या ह्या बॅग्स होत्या किंवा ह्याही तुम्ही संक्रांतीला वाण देऊ शकता. असे बरेचसे ऑप्शन इथे आहेत. एकदा तुम्ही संक्रांतीच्या वेळेस जर त्याला व्हिजिट केली तर नक्कीच तुम्हाला बरं पडेल. आणि हे आहेत बेल्ट, जे कमरेला बेल्ट असतात ना ते, तर हे पण छान होते, बेल्ट मस्त होते. सॉक्स होते, सॉक्स ऑलमोस्ट संपलेले होते. त्यानंतर हे जे सेक्शन होतं ते आपलं कुशन्स वगैरे, त्याच्यानंतर बास्केट वगैरे, स्टोरेज सामान आपल्या घरामध्ये वॉर्डरोबमध्ये आपण स्टोरेज वगैरे किंवा किचनमध्ये जे स्टोरेज असतं ना त्याचं हे सामान होतं सगळं. त्याच्यानंतर वायपर वगैरे, घासण्या पुसण्या, त्याच्यानंतर ब्रश, असं बाथरूममधलं क्लिनिंगचं सामान वगैरे लागतंच सगळ्यांना, त्या वस्तू होत्या. तर आपण गेलो ना की आपल्याला आयडिया येते की आपल्या घरात काय गोष्टी नाही आणि काय नाही. हां, आणि हे सोपचे जे आहेत ना ते पहा, माझ्या शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे की मी इथून नक्की काय शॉपिंग केली. आता याच्यामध्ये काय शॉपिंग केली हे दाखवलेलं नाही आहे, पण इथे काय काय आहे ते मी दाखवलं आहे. आणि या मॉलमधून मी काय शॉपिंग केलेली आहे याचा एक लाँग व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या लाँग व्हिडिओजमध्ये, तो जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. तुम्हाला नक्कीच हेल्पफुल होईल की मी काय घेतलेलं आहे आणि